भारतीय नरहरी सेनेचे महाराष्ट्र प्रदेश प्रसिद्धी प्रमुख सन्माननीय रविशेठ माळवे ह्यांचा जन्मदिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन करून साजरा केला. जय नरहरी. संकल्प असावेत नवे तुमचे, मिळाव्यात त्यांना नव्या दिशा, प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावेत तुमचे, ह्याच वाढदिवसाच्या स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तातर्फे हार्दिक शुभेच्छा. मुख्य संपादक श्री दिनेश येवले व मी सौ दीपाली भांडेकर मेहकर व सर्व समाज बांधवांकडून आपणाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज सोनार समाजाचे कर्मठ व नरहरी महाराजांबद्दल कट्टर निष्ठा असलेले, उत्तम संघटन कौशल्य असलेले, सामाजिक कार्यात स्वतःला झोकून देणारे, रहाटा तालुक्यातील सोनार समाजाला प्रिय वाटणारे असे मूर्ती लहान व कीर्ती महान हे उपाधी प्राप्त झालेले, नरहरी महाराजांचे अभंगांप्रती कार्य असलेले श्री रविशेठ माळवे यांचे वाढदिवशी संत शिरोमणी नरहरी महाराज समाधी स्थळाच्या पंढरपूरमधून रोजचा उगवता सूर्य तुम्हाला आशीर्वाद देवो, बहरलेली फुले तुम्हाला सुगंध देवो आणि नरहरी महाराज आपणास सदैव सुखात ठेवो, अशा आशीर्वाद रूपी भावना आज आपणास संपूर्ण महाराष्ट्रातून प्राप्त होत आहे. आपण सदैव सामाजिक कार्यात तत्पर राहून सोनार समाजाला संघटित करण्याचे वेड मनात बाळगून निष्ठेने व मिळालेल्या जबाबदारीने कार्य करीत असल्यामुळे व समाजासाठी तसेच समाजातील गरीब गरजू लोकांना मदत व्हावी म्हणून आपण दरवर्षी आपला वाढदिवस घरात साजरा न करता विविध ठिकाणी साजरा करून हा दिवस ज्येष्ठ व सन्माननीय समाज बांधवांचे आशीर्वाद घेऊन साजरा करता. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आपण आपला वाढदिवस बाभुळेश्वर येथील अंध मुकबधीर शाळेत मुलांना जेवण देऊन अपंग मुलांसोबत एक दिवस घालवून साजरा केला. आपला वाढदिवस असो की आपण करीत असलेले सामाजिक कार्य असो, हे नेहमी समाजाला प्रेरणा देणारे असतात. म्हणूनच आपल्याला सर्व सोशल मीडियाद्वारे शुभेच्छा संपूर्ण महाराष्ट्रातून प्राप्त होत आहे. आपले निवासस्थानी सुद्धा लोणी खुर्द येथे आपला जन्मदिवस हरिभक्त परायण श्री स्वामी महाराज यांचे उपस्थितीत तसेच समाज बांधव, सामाजिक कार्यातील अग्रेसर व्यक्तिमत्व, सोनार समाजातील मूर्ती लहान व कीर्ती महान, भारतीय नरहरी सेनेचे प्रदेश प्रमुख श्री रवी माळवे यांचा वाढदिवस दिनांक 1/9/2024 रोजी उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. मागील वर्षी देखील श्री रवी माळगे यांनी आपला वाढदिवस बाभुळेश्वर येथील अंध मुकबधीर शाळेत मुलांसोबत त्यांना जेवण देत त्यांच्या उपस्थितीत साजरा केला.
यावर्षीही लोणी खुर्द येथे रवींद्र शेठ मैन यांच्या निवासस्थानी अनेक समाज बांधव व भगिनींच्या उपस्थितीत साजरा केला. या प्रसंगी हरिभक्तपरायण श्री स्वामी महाराज उपस्थित होते. त्यांनी श्री रवी माळगे यांच्या कार्याचे कौतुक करत शुभेच्छा व आशीर्वाद दिले. तसेच कार्यक्रमास उपस्थित अशोक मैन, शेवंते साहेब, चिंतामणी साहेब, नारायण लोळगे, उदय महाले, दत्तात्रय मैन, रवी भास्कर माळवे, मदन उदावंत, गणेशजी अशोक मैन, पत्रकार शंकर सोनावणे, सोमनाथ आहेर, सोमनाथ लोळगे, संतोष शेवंते, आनंद उदावंत, शकुंतलाताई चिंतामणी, अर्चनाताई लोळगे, दामिनीताई शेवंते, नितीन चिंतामणी, संतोष माळवे, नित्यानंद मैन, हरिदास दहिवळकर, मनोज उदावंत, अर्जुन टाक असे अनेक समाज बांधवांनी आपणास प्रत्यक्ष आपले घरी येऊन केक कापून शुभेच्छा दिल्या. रवी शेठ माळवे हे व्यक्तिमत्व सोनार समाजाला लाभलेला हिरा असून अशा हिऱ्याची समाजाला अत्यंत गरज असून यांना निरोगी व उदंड आयुष्य लाभावे म्हणून मी सदैव नरहरी महाराज चरणी प्रार्थना करते, अशा भावना संत शिरोमणी नरहरी महाराज स्मारक समिती पंढरपूरच्या अध्यक्षा श्रीमती सारिकाताई नागरे यांनी नाशिकवरून व्यक्त केल्या. तर भारतीय नरहरी सेनेत रविशेठ माळवे यांच्यासारखा सच्चा निर्मळ युवक प्रसिद्धी प्रमुख म्हणून लाभले. त्यांचे नेतृत्वात संपूर्ण राहाता तालुक्यात भारतीय नरहरी सेनेचे विचार घराघरात पोहोचत भविष्यात त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात कार्य करण्यासाठी नरहरी महाराज त्यांना आर्थिक सबळ बनवून सशक्त व निरोगी जीवन प्रदान करावे, अशा भावना भारतीय नरहरी सेनेचे संस्थापक अध्यक्ष राजेश काका बुराडे पंढरपूरवरून व्यक्त केल्या. तसेच उपस्थितांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले. पुन्हा एकदा आपल्याबद्दल एकच म्हणावेसे वाटते, जरी मूर्ती लहान असली तरी कोणाच्या हुकमावर आपण नाही जगत, स्वतःच्या रुबाबात जगतोय. मनात नरहरी भक्ती, हृदयात संपूर्ण महाराष्ट्र व्यापून टाकण्याची इच्छाशक्ती. जणू तुमच्यात साक्षात नरहरी महाराजच दिसताय. आपणास परत एकदा उदंड आयुष्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. रविशेठ माळवे दरवर्षी नवनवीन उपक्रम राबवून आपला वाढदिवस साजरा करतात. त्यांची प्रेरणा समाजाला मिळत असून त्यांच्या या कार्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे. धन्यवाद. जय नरहरी.
आज ज्ञानेश्वर महाराजांना 800 वर्ष होऊन गेले, आज महाराजांचं नाव शिल्लक आहे, तुकोबारायांचं शिल्लक आहे का? त्यांनी ज्या गहाण खतं वह्या वगैरे होत्या सगळ्या कुठून दिल्या. ज्या लोकांना मुद्दलच फेडता येत नाही ती व्याज कधी भरणार?
म्हणून मला एकच इच्छा आहे माझी की समुचित व्हावे कल्याण सर्वांचे आणि कुणी दुःखी असू नये त्या समुचित किंवा जगाच्या कल्याणा नाही का आपण म्हणतो असं आहे का नाही? म्हणून कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे या भूमिकेमध्ये उतरणं हे जेवढ्या गरजेचं आहे आणि ती भावना आमच्या रवींद्र शेटजींनी आपल्या अंगामध्ये ओतप्रोत बनवली. आपल्या धंद्याबरोबर 41 वयाच्या काळामध्ये सगळ्यांना जोडण्याचं काम केलंय आणि मला वाटतंय त्यांच्या या कामासाठी खरं त्यांना भगवंतानी शेकडो वर्षांचं आयुष्य द्यावं, कारण असे हजारात हजारात थोडे लोक जन्माला येतात. 100 साल की जिंदगी जीने की कोई जरूरत नहीं, एक पल की जिंदगी जियो, लेकिन एक पल की जिंदगी ऐसी होनी चाहिए कि लोग तुम्हें 100 साल तक याद रखे. का एक चरित्र असतं साहेब. थोडा एक शेवट बोलतो. In all world, a tailor complete man perfect, but in Indian our country a character complete man perfect. स्वतःचं चरित्र माणसाला निर्माण करतं आणि ते चरित्र आमचे सर घेऊन चाललेत. त्यांच्या वाढदिवसाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्यातून समाजाचं, देशाचं आणि विश्वाचं, अगदी जीवजंतूपासून तर या सृष्टीवर जेवढे काही जीवजंतू आहेत त्यांच्या माध्यमातून आपले विचार प्रफुल्लित होत राहो, संघटन होत राहो आणि त्या संघटनातून देशाचं, धर्माचं कार्य होत राहो अशी सद्भावना करतो.